नमस्कार मित्रांनो, आपण बघताय महाराष्ट्र केसरी 2022 राणा. नमस्कार दादा, आपलं नाव सांगा.
माझं नाव सुयश दत्तात्रय झांजे.
ओके, आपण बैलाचे मालक आहात?
बैलाचे मालक विपुल शेट केनी, विशाल शेट केनी, अनन्या प्रदीप केनी.
ओके.
हां,
दादा, बैलाबद्दल थोडं सांगा. 2022 नंतर महाराष्ट्र केसरी झाल्यानंतर कसं वाटलं तुम्हाला?
बैल म्हणजे आमच्या म्हणजे गटामध्ये गट पास केला होता आम्ही. सेमीला आमच्या गटामध्ये सुंदर भारतची गाडी लागलेली. आपलं पवार जामखेडला मैदान होतं बघा महाराष्ट्र केसरी, तेव्हा आम्ही सुंदरची गाडी, आमची सुंदर भारतची गाडी लागली तेव्हा तर भरपूर गाडी ती पळायची सुंदर भारत. तेव्हा ती सुंदर भारतची गाडी जी सेमीमध्ये आम्ही टाकलेली ना, तेव्हाच आम्हाला खूप आनंद झाला होता. म्हणजे तिथंच आम्ही वाटलेलं, आम्हाला वाटलं की आम्ही तिथंच महाराष्ट्र केसरी झालो. कारण की ती गाडी एवढी वेग होता, तुम्हाला अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे त्या गाडीला काय वेग होता. ती गाडीला आम्ही सेमीमध्ये टाकलेलं, तिथंच आम्ही समजलेलं की आमचा बैल महाराष्ट्र केसरी झालेला आहे.
तुम्ही पाहू शकता दादांना किती आनंद झालेला आहे. दादा, आणखी थोडंसं मला सांगा की महाराष्ट्र केसरीनंतर किती वेळा गुलालात राहिलेला आहे आपला नंदी?
बैल म्हणजे घाटावर पण आपला गुलालाच असतो. 3 फेऱ्याच्या मैदानामध्ये पण भरपूर फायनल घेतलेले आहेत त्याने. आणि बैल बिंजोडला पण सध्या चालू होता. आत्तापर्यंत ह्या सीझनच्या याच्या 10-12 शर्ती जिंकलेलाच आहे. 15 म्हणजे 13-14 शर्तीला पण त्यातल्या सगळ्या शर्ती जिंकलेलाच आहे तो.
अच्छा. दादा, मला सांगा, आपलं गाव कोणतं?
आमचं गाव पनवेल चिंचपाडा.
पनवेल चिंचपाडा. ओके, तुम्ही पाहू शकता पनवेल चिंचपाडाचा हा नंदी आहे राणा. महाराष्ट्र केसरी झालेला आहे 2022चा. आणि तुम्ही बघू शकता. धन्यवाद दादा आपल्याशा छोट्याशा मुलाखतीबद्दल. नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहू शकता रायगड एक्स्प्रेस नंद्या. आपण लास्ट टाइम पण याची मुलाखत घेतली होती. आपण जुना व्हिडिओ जाऊन पाहू शकता, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तो अवेलेबल आहे. नमस्कार, आपण इथे पाहताय रायगड एक्स्प्रेस नंद्या. दादा, परत एकदा तुमच्यासोबत आहोत आपण. नंद्यासाठी तुम्ही काय सांगाल?
नंद्या म्हणजे नंद्याचं जेवढं बोलावं तेवढं कमीच आहे. जेवढं पळतो ना तो असा, म्हणजे एवढं पळतो, भरपूर पळतो. त्यांनी भरपूर शर्ती भरपूर मैदानं गाजवलेले आहेत बिंजोडचे.
हो, आपण बघितलेलं आहे, लास्ट टाइम पण याची मुलाखत घेतली होती, त्यावेळी पण त्याच्याबद्दल सांगितलेलं आहे. आजचं मैदान कसं आहे? आज शर्यत झालेली आहे की अजून जायचं आहे तुम्हाला?
आता आमची शर्यत जमवायला गेलेले आहेत, तर बघू शर्यत जमली तर करू शर्यत.
ओके. ओके, म्हणजे बैल अजून पळायला जायचं आहे.
पळायला जायचं आहे अजून.
नक्कीच मित्रांनो, आपण थोडा वेळ मैदानावर पण जाऊ, तिथे आल्यानंतर आपण त्याचा पळसुद्धा बघू. धन्यवाद दादा.
या पुढे.
नमस्कार दादा, आपलं नाव कसं
शंकू पाटील,
आणि नंदीचं नाव?
बांडा,
बांडा. कोणतं गाव?
बोनिवली.
बोनोली.
हा
कधी बैल घेतला आपण हा?
हा आमच्याकडे लहानपणापासून आहे, घरचा साज आहे.
अच्छा, घरचा साज आहे. घरचा साज आहे. केव्हापासून याला बैलगाडा शर्यतीत आपण पळवतात?
जवळजवळ आमच्या बैलाला पलता पलता चार वर्ष झाली.
4 वर्षे झाली.
हो.
ओके. किती गुलाल घेतलेले आहेत यांनी?
आता गुलालाचा आम्ही सांगणार एवढी गुलाल घेतो ते.
ओके. थोडं आपल्या नंदीबद्दल सांगा.
हा बैलाचा असा वैशिष्ट्य आहे ना, आमच्या घरचाच आहे. देवाच्या ह्याच्यात तो काला आमच्या भावाने थोडा डोळ्याला दुखापत झाल्यामुळे त्याचा थोडा पळायला थोडा त्रास होतो, नाहीतर बैल आम्हाला एकदम ओके आहे.
अच्छा. कोणत्या साईडने पळतो तुमचा बैल?
कोणत्या साईडला पब्लिकला पळतो, उजवी असो का डावी असो, पब्लिकलाच पळतो.
अच्छा, दोन्ही साईडून तुमचा नंदी पळतो, पब्लिकला पळतो, कुठे कुठलीही साईड असू दे.
नाही.
आतापर्यंत तुमचे जे गुलाल झालेले आहेत त्यातला असा आठवणीतला गुलाल कोणता आहे?
हां, आठवणीचा गुलाल फोनीचा शाहीरला टाकलेला आठवणीचा गुलाल, फोनी गावचा शाहीर, तो आठवणीचा गुलाल आहे.
अच्छा, सोन्याचा आहे.
म्हणजे बरोबर झालेली पण ती आठवणीच्या सारखं आहे. हीच गाडी पळाली, तो छोटावाला मी होतो घरचा सर.
अच्छा, तर तो होता त्याच्याबरोबरीला.
हो,
आणि थोडक्यात काय सांगाल आजच्या मैदानाबद्दल?
मैदान तर भरपूर भरलेलं आहे, बैल कमी पब्लिक जास्त झालेली आहे. असं त्रास आहे ना, बैलाला नीट पळून पण देत नाही आजचे पब्लिक,
अच्छा, म्हणजे पब्लिक भरपूर आलेलं आहे आज.
त्याच्यामुळं बैलाला पळायला त्रास होतो.
आणि तुम्ही पाहू शकता सावली मैदान, आज 51 वर्ष झाली ना मैदानाला, 51 वर्ष झालेली आहेत मैदानाला.
हो बरोबर. हो.
आणि तुम्ही पाहू शकता की दादासुद्धा बोलतायत की आज भरपूर गर्दी झालेली आहे. आणि दादा, या छोट्याशा मुलाखतीबद्दल आपलं खूप खूप धन्यवाद.